नमस्कार. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर. अं, दादांचं मी तो टी शर्ट बघितला, ते आले आले ते फौजी पण बघितलं. सर, तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनोद फौजी, मुक्काम पोस्ट वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, तुम्ही प्रत्येक मैदानात असता का?
हो दादा, प्रत्येक मैदानात असतो आपण.
आणि मग तुम्ही अं, एक अं, चांगलं काम करताय आणि तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे?
कामाचं स्वरूप म्हणजे आपल्याला की बैलगाडी क्षेत्राचा नाद नाद लागला म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर, आपला देव.
हां. हं, हं.
त्याला बघायला आपण गेलेलो एक भाळवणीच्या मैदानात, जे पहिलं रुस्तम हिंद केसरीचं मैदान झालं, त्याच वेळेस पासून आपल्याला नाद पण लागला बैलगाडी क्षेत्रातला आणि व्यवसायाचं त्या मैदानात आपल्याला सुचलं.
हां. हां. हं. पण ते प्रत्येक मैदानात तुम्ही असता का?
हो बरोबर, प्रत्येक मैदान, प्रत्येक मैदान आहे, कारण आता आपण प्रॉपर व्यवसाय करतोय.
मोठ्या मोठ्या पुण्यात पण असता का? आता हा तुमचा एक व्यवसाय झाला आहे, म्हणजे आपण असं म्हणतो एक छंद आनंद पण देतो आणि आता एक व्यवसायाचं पण स्वरूप तुमचं ते आले आणि त्याच
बरोबर बरोबर. छंद पण आहे आणि आपल्याला असं घर सोडणार नाहीत आपल्याला. मग छंद आहे तर आपल्याला बाबा ते पण आपण विचार केला, छंद पण जोपासता येईल आणि आपला व्यवसाय पण होईल.
हां. मग ते बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आता मी कितीतरी जणांच्या मुलाखती घेतल्या आणि खास करून मी बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील देव अं, द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर, मी तिथं आल्यावरती तुमच्या गाडीवरती पहिला लांबूनच तो फोटो बघितला होता आणि ते फौजी तुमचा स्पेशल व्हेज डालचा पुलाव वगैरे ते वाचलं होतं आणि तिथं तुमचं काम चालू होतं, त्यामुळे म्हटलं तिथं तुम्हाला डिस्टर्ब करायला नको, पण जसं तुम्ही मोकळे झाले थोडेसे त्यावेळेस म्हटलं तुमची एक छोटीशी मुलाखत घ्यावं.
बरं, हो बरोबर.
तर तुमचं आणि देवावरचं प्रेम त्याच्याविषयी काय सांगाल?
देवावरचं प्रेम म्हणजे आपण व्यवसायात येण्याचं कारणच बकासूर आहे आणि त्याच्यामुळं त्याचा आपला आपल्या पाठीमागं खूप मोठा आशीर्वाद आहे.
हां.
आपण ज्यावेळेस मैदान येतो त्यावेळेस ज्यावेळेस तो फाटी दाखवायला येतो त्या टायमिंगला आपण त्याचं पहिल्यांदा दर्शन घेतो आणि त्याचा आपल्या व्यवसायाला पण खूप आशीर्वाद लागलाय.
हां. हां.
आणि तो देव आहे तर आहे, नुसतं म्हणायचं नाही, कारण त्याच्यापाशी जर नुसतं उभं जरी राहिलं तर एक वेगळी एनर्जी फील होती.
हां. हां. ते तुम्ही स्वतः अनुभवली?
स्वतः अनुभवलंय.
हां.
आणि आता मला ज्या ज्या वेळेस वेळ भेटेल त्यावेळेस मी सेमीला गाडी त्याची खाली गेला असेल तर पुढं धरायचा प्रयत्न करतो, आपल्याला जर वेळ मिळाला तर.
पुढं जाऊन ते गाडी जेव्हा पळून येते तेव्हा पुढं धरण्याचा प्रयत्न तुम्ही करता.
हा, कारण बऱ्याच वेळा आता आम्ही मागच्या वेळेस मैदान झालेलं सव्वीस जानेवारीला मुंबईला, त्यावेळेस एवढी गर्दी बोटच्या सर्जाला लागलेला तिथं, त्यावेळेस पण आम्ही तिकडे गेलेलो आणि लक्ष असतं की त्याच्या हातापायाला कुठं दुखापत नाही हो, त्याची काळजी घ्यायचा प्रयत्न करतो, आपल्याकडे तेवढी त्याची सेवा होईल हा प्रयत्न करतो.
हां. हं. हां. हां. पण बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्यावेळेस बकासूर मैदानात असतो तेव्हा क्षण कसा असतो?
त्यावेळी क्षण तर लय चांगला क्षण असतो, आनंदाचा क्षण असतो. आणि आता सकाळपासून बकासूर दिसत नव्हता, तर बऱ्यापैकी लोकांना माहित आहे बकासूर कधी येणार आहे, कोणावर आहे.
हां. हं.
मला एक शंभर एक लोकांनी विचारलं असेल सकाळी, बकासूर कुठं बांधलाय,
हां ना.
हां.
बकासूरचा पैरा कोण आहे, पण ते मामांचे गुगली असते ते आपल्याला.
हम्म. हां, ते पैरा तर कोणच सांगू शकत नाही.
हा, पण ते त्या लोकांना पण माहित आहे.
आणि हां, आणि म्हणजे ज्यावेळेस तो असतो त्यावेळेसचा एक उत्साह वेगळा असतो. त्याचा व्यापारावरती पण काय परिणाम होतो का?
उत्साह पण वेगळा असतो, लय परिणाम होतो, डबल परिणाम होतो.
हो का?
कारण ज्यावेळेस आता मोरे सरकार पण पुकारतात, ज्यावेळेस दुसऱ्या गाड्या पळतात आणि बकासूर ज्यावेळेस खाली पाया जातो त्यावेळेस लाईव्हचा लाईव्हचा आकडा डबल होत असतो.
हम्म. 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 हां. हां.
तसंच आपल्या व्यवसायाला पण ज्यावेळेस बकासूर पाया असतो त्यावेळेस डबलच पब्लिक असते आणि आपला त्यांना लय फायदा होतो आपल्या त्या गोष्टी.
हम्म. कारण कारण मगाशी जेव्हा गाडी गटपास झाली ना, तेव्हा जेव्हा तो तिकडं त्या साईडला चालला होता ना, तर तो पण मी छोटासा व्हिडिओ कॅप्चर केला होता.
बरोबर.
तर बरीचशी गर्दी त्याच्या मागे ती जाताना मी ती कॅप्चर केली आणि ती दिसते.
कारण
मग बकासूर नसतो त्यावेळेस मैदानात कसं वाटत असं, कारण तुम्ही बरीच मैदानं असता.
बकासूर ज्यावेळेस नसतो त्यावेळेस बऱ्यापैकी पब्लिक बघायलाच येत नाही.
हो का?
कारण आता प्रत्येक नव्वद टक्के मैदानात मी असतो आणि सगळ्यात जास्त मैदान आमच्या खटाव तालुक्यामध्ये असतं.
हो, बरोबर, त्या साईडला.
कारण प्रत्येक मैदानात असल्यामुळे आम्हाला मला तर माहित आहे बकासूर असतो त्यावेळेस आवर्जून लोक बघायला येतात.
हम्म.
बकासूर आहे का आधी विचारतात फोन करून मला सुद्धा, आहे का, नसेल तर मग येतच नाहीत खरं सांगायचं.
हां, म्हणजे बकासूरवरती अ, प्र- अनेकांचं असलेलं प्रेम हे उघड आहे. कारण हे आपण समालोचक असतात, त्यांच्या बोलण्यातनं मध्ये जाणवतं की ग- गाडी मैदानात जेव्हा गाडी पळते त्यावेळेस आपण हे जे सगळं प्रेम बघतो ते त्याच्यातनंच जाणवतंच.
बरोबर.
आणि खास करून हिंदकेसरी मैदान असेल तर एक त्याचं वेगळंच रूप असतं.
कारण तेवढं त्याच्यावर प्रेम आहे आणि तो सगळं आता जो पळतोय ते प्रेक्षकांसाठी पळतोय आणि तो कधीच कोणाला नाराज करत नाही आणि असं त्याच्या चुकीनं कधीच मार खाल्लेला आज आजपर्यंत मी तर बघितलं नाही.
हां. हम्म. मग त्याला बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये देव असं म्हटलं जातं, मग त्यामागे काय विषय आहे?
हा, देव म्हणजे अं, आपलं प्रेम, आपलं प्रेम आहे.
हम्म. ही लोकांनी त्याला पदवी दिली.
लोकांनी पदवी दिली आणि त्याला कळतं, त्याला जरी बोलता येत नसेल तर त्याला सगळं कळतं बाबा लोकांची अपेक्षा काय आहे.
हम्म. हां. हां. हम्म.
आणि मोठमोठ्या मैदानात जेवढं पब्लिक जास्त असेल तिथं तो पब्लिकांना नाराज न होईल एवढा पळतो.
हां. त्याच्या पद्धतीने तो कायमच पळत असतो आणि
हा, कायम कुणाला नाराज करत नाही.
शेवटच्या शंभर दीडशे फुटाचा एक जादूगार आहे तो.
आता त्या दिवशी पण तुम्ही बघितलं असेल सांगलीच्या मैदानात, दादांच्या मैदानात कडानी पब्लिकने गाडी लागली, पण तरी तो किती जीव तोडून पळाला.
हां. हां. हम्म. हम्म.
तो पळाला तर आपल्या पब्लिकसाठी आणि आपण त्याला देव मानतो म्हणून पळाला तो.
कारण मी पण अनेक जणांना विचारलं तर बऱ्याचशा त्यांच्या कमेंट्स पण त्याच प्रकारच्या आहे, त्यांची मतं पण त्याच प्रकारची आहे. तुम्हाला पण अं, भेटलो तर तुमचं पण मत त्याच प्रकारचं निघलं. आणि हे अगोदर असं कधी पाहण्यात आलं होतं का? म्हणजे किती वर्ष, किती दिवसांपासून तुम्ही व्यवसाय करताय?
नाही नाही व्यवसायात मी नव्हतो, माझ्या डोक्यात पण व्यवसाय नव्हता.
हां. हां.
मी फक्त बकासूरला बघायला गेलेलो.
हां. कुठलं मैदान होतं ते?
बघायला गेल्यामुळे आपल्याला ही आयडिया आली की व्यवसायाची.
कुठल्या मैदानात गेले ते पहिल्यांदा?
रुस्तम हिंद केसरी दादांचं पहिलं थारचं मैदान झालं त्या मैदानात
मायब्या आणि बकासूर पहिल्यांदा तिथं थारचा मानकरी ठरलं.
बकासूर. त्याच्यामुळेच आपण व्यवसाय सुरू केला आणि त्याच्यामुळे आपला हा फायदा झालाय.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला लोक ओळखतात आणि मामांचे आधीमध्ये फोन असतात आपल्याला. मामा कधी असे मागं सर म्हणत नाहीत, कधी पण बैलापाशी गेलं, मोहिल शेट असेल, वैभव मामा असतील, कधी असे म्हणत नाहीत की बाबा आपल्याला बैलाला हात लावू नका.
हां. हं. पण ते स्वतः सांगतात की बकासुरच हा संबंध महाराष्ट्राचा आहे आणि हे बऱ्याचदा बघायला पण मिळतं आपल्याला.
आणि आणि आवर्जून एक गोष्ट सांगतो, ज्या ज्या वेळेस बकासूर एक नंबर करेल आमच्या इथं भागात, पहिल्यांदा गुलाल मी लावतो.
हां. हो का? हे मी मला पहिल्यांदाच कळलं.
हे महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला माहित नसेल, व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, मोहिल शेठ नाव पण विचारा.
नाही, नव्हतं माहीत. हां. हां.
पहिल्यांदा गुलालवाले माझ्याकडे गुलाल ठेवतात, एक नंबर झाला त्यावेळेस पहिल्यांदा पायाला कपाळाला गुलाल मी लावतो.
हां. हां. अच्छा,
त्याचं ते माझं भाग्य समजतं की त्यातला कपाळाला गुलाल लावायला आपल्याला एक चान्स मिळतो.
म्हणजे व्यवसायासोबत तुम्ही ते एक काम करता, जेव्हा तो पळत असतो तेव्हा तुम्ही गाडी अडवण्याचा प्रयत्न करता, त्याला होल्ड थांबवण्याचा प्रयत्न करता.
ते पुण्य आहे हो. हा, लय काळजी वाटते, कुठं ते अडकून आहे, कुठं गाडीत शिरून आहे, कुठं काय त्याला दुखापत नाही व्हावी.
हां.
आपल्याला तो आनंद येतोय, असाच आपल्याला आनंद देत राहावा हीच इच्छा आहे.
अस असाच हा आनंद त्याने आपल्याला वर्षानुवर्ष असाच द्यावा आणि तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल तुमचं लाख मोलाचं धन्यवाद.
धन्यवाद.
मथुर पॅन बकासूर पण का का फक्त मथुर? हा? दोन्ही. फळाच्या जोरावर वेळ आणि खेळ बदलणारा जगज्जेता कोहिनूर द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याचे फॅन्स. नमस्कार, तुमचं नाव काय
नमस्ते. विश्वतेज जगताप.
आणि तुमचं नाव काय?
राहुल कांबळे.
आणि तुम्ही बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासूरच्या दर्शनासाठी आलाय किंवा त्याला भेटायला आलाय, कसं वाटलं त्याला भेटून?
खूप म्हणजे एकदा बकासूरला बघितलं तर बैलगाडा क्षेत्रातील देव हा आमच्यासाठी एक देव. लक्षानंतर कोण असेल तर आपला हा द्वादश हिंद केसरी बकासूरच आहे.
हं. हं.
अतिशय आवडणारा, म्हणजे खूप मनापासून आवडतो बकासूर.
मग त्याला देव का म्हटलं जातं?
कारण की देवत्व की त्याचा पळाच्या जोरावर त्याने देवत्व मिळवलंय.
हं.
कारण की कुठलाही बैल असो हा एवढा पळू शकत नाही आणि तो दररोज जरी पळवलं त्यांनी तरी तो दररोज पळू शकतो.
हं. हं.
असा हे हा विक्रमादित्य आपला बकासूरच आहे.
म्हणजे तुम्ही शर्यती कायम बघत असता का?
हो, त्याचा म्हणजे कट्टर फॅन आहे ते बकासूरचा
हां, कुठं राहता तुम्ही?
इथं फुरसुंगीमध्ये.
अच्छा, म्हणजे खास त्याच्यासाठी तुम्ही आज मैदानात आलाय.
हो, त्याला खूप वेळ झाला आम्ही दोघं शोधत होतं, तर बऱ्याच वेळाने तुमच्यासोबत आम्हाला दिसला आणि त्या देवाचं दर्शन झालं, खूप छान वाटलं.
हां. हं.
आणि बाबांनी पण एक आज सूचक धप्पा दिला. <laughs>
<laughs> गटाला गाडी कशी पळाली?
गटाला अतिशय खूप प्रशांत ड्रायव्हर ह्यांनी खूप छान अशी गाडी मारली आणि खूप छान गाडी पळाली.
हं. हं. हं.
आता सेमी पण त्याच गतीने पळू हीच देवाचरणी प्रार्थना आणि काहीतरी आज त्यांनी करून दाखवावं ही ईश्वरचरणी आणि देव लक्षाचरणी प्रार्थना करतो.
हं.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ दिलात. नमस्कार, आपल्यासोबत काही बकासूर प्रेमी आहेत.
नमस्कार,
तुम्ही तुमची ओळख सांगा.
माझं नाव सुनील आखाडे, बकासुर प्रेमी,
कुठनं आला शर्यत पाहण्यासाठी?
मुळशीवरनं.
आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव कोहिनूर बकासूर याच्या शर्यती किती वर्षाला तुम्ही पाहताय
चार वर्षापासून
आणि त्याच्यावरचं प्रेम त्याच्याविषयी काय सांगाल?
भरपूर प्रेम असल्यामुळे इथपर्यंत आलो. खूप खूप प्रेम आहे.
आणि बकासूरला बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये देव असं म्हटलं जातं, तर ते असं का म्हटलं जातं बकासूरला?
तो काही कुठल्याही क्षणात,
बकासूरला या बैलगाडा शर्यत क्षेत्रात देव म्हटलं जातं, ते असं का म्हटलं जातं?
कारण तो नवीन आणि जुने चेहरे घेऊन, नवीन चेहरे घेऊन तो एक नंबर करतो आणि नवीन नवीन चेहरे उजेडात आणतो. गरिबाच्या बैलांना तो साथ देतो.
आणि तुम्ही त्याच्या शर्यती कायम पाहत असता आणि आज मैदानात पाहताय.
कायम बघतो. हो,
लाईव्हला आपण शर्यत पाहतो तो एक वेगळा क्षण असतो आणि मैदानात शर्यत पाहत असतो तो एक वेगळा क्षण असतो.
देव देवाला समोर बघितल्यावर मन एकदम भरून जातं.
मैदानात कसा उत्साह असतो?
तो आनंदच वेगळा होतो.
म्हणजे सगळ्यांना आनंद देणारा बैलगाडा शर्यत क्षेत्राला लाभलेला कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर.
देव बकासूर.
धन्यवाद.
माझं नाव विशाल मनोहर उभे, देव बकासूर प्रेमी. मी राहणार कोळावडे गावठाण. मी शर्यत बघण्यासाठी इथपर्यंत आलो आहे, खास माझ्या देवाला.
देव देवाला पाहिलं कसं वाटलं? म्हणजे काय वाटलं?
खूप मन भरून आलं, खूप आनंद झाला.
आपण शर्यती ऑनलाईन बघत असतो, पण ऑनलाईन आणि समोरून पाहणं असं किती फरक आहे?
हं. खूप फरक आहे.
हां
लाईव्हमध्ये बघणं खूप फरक आहे आणि देवाला अक्षरशः भेटल्यानंतर आमचं जे अंगाचं असं हे होतं आहे ना, म्हणजे आम्ही काय सांगू आता.
हां देव आणि त्या देवाचे चाहते पलीकडं महाराज. हे घ्या, आज तुम्ही त्याला पाहताय, चाहता म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
मी बकासूरचा एक कट्टर प्रेमी आहे. मी बकासूरला पाहण्यासाठी काल संगमेश्वरून आलो आहे. संगमेश्वर तालुका रत्नागिरी.
बकासूरला बैलगाडा शर्यत क्षेत्रात देव का म्हटलं जातं?
देव ह्याच्यामुळे म्हणलं जातं की कोणताही नवीन बैल घेतला, त्याच्या जोट्यात जरी टाकला तर तो त्याला घेऊन एक नंबर करण्याची त्याची ताकद आहे.
हां, ताकद आहे.
हम्म.
आणि आत्तापर्यंत किती वेळा हिंद केसरी
अं, बारा वेळा आहे.
आणि आज हे तेरावं मैदान.
हा, हे तेराव्या मैदान. आज पण तो हिंदकेसरी व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
तुमचं नाव काय?
भरत.
हां, आणि तुम्ही पण बकासूर प्रेमी आणि बकासूर शर्यती पाहता तुम्ही बकासूरच्या, आणि आज खास त्यासाठी मैदानात आलाय.
भरत. हा. हो. रत्नागिरीवरून.
काय वाटतं आज काय करू
आज जा होणार एक नंबर.
होणार ना? धन्यवाद.